शरद पवारांचा काहीही करून पराभव करायचा हे मोदी आणि अमित शहा यांनी ठरवलंय. बारामतीची लढाई ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई आहे. गुजरातच्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन पैशाच्या ताकदीवर तपास यंत्रणांच्या मदतीनं महाराष्ट्राच्या अस्मितेचा पराभव करून त्यांना दाखवून द्यायचा आहे. विक्रमी मताधिक्यानं सुप्रिया सुळे या निवडून येतील. मला सुनेत्रा पवार यांची दया येते. त्यांच्या पतीनं त्यांना बळीचा बकरा बनवलाय, अशी उपहासात्मक प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे.
निवडणुकीचा आज तिसरा टप्पा आहे. हाय व्होल्टेज मतदार संघ आहेत, यामध्ये बारामती, सांगली. कसं बघताय आजच्या या तिसऱ्या टप्प्यात?
कोकण, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, माढा, solapur सगळे महत्त्वाचे मतदारसंघ, महत्त्वाचे नेते लढत आहेत.
कोकण.
मोदी, अमित शहा हे सगळे तिकडे भाषणं करून गेलेले आहेत. पण ह्या सर्व मतदारसंघात बारामतीवर तर सगळ्यांचंच लक्ष होतं. म्हणजे महाराष्ट्राची लढाई ही बारामतीत होते की काय? शरद पवार यांचा पराभव करायचा काही करून हे मोदी शहांनी ठरवलं. महाराष्ट्रातल्या एका स्वाभिमानी नेत्याचा, महाराष्ट्राचा जो आधारवड आहे बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर माननीय शरद पवार, त्याआधी माननीय बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार, या शरद पवार साहेबांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा बारामतीमध्ये पराभव करून दाखवून द्यायचं की आम्ही व्यापाऱ्यांनी, व्यापारी, गुजरातच्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन पैशाच्या ताकदीवर तपास यंत्रणांच्या मदतीनं महाराष्ट्राच्या अस्मितेचा पराभव केला, हे त्यांना दाखवून द्यायचं आहे. पण ते शक्य नाही. बारामतीची लढाई ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आणि अस्मितेची लढाई आहे असं मी वारंवार सांगतो. आणि बारामती तर आम्ही जिंकतोच आहोत, महाविकास आघाडी, सुप्रियाताई सुळे. आणि बारामतीमध्ये तुम्ही लिहून ठेवा, मी सांगतो इथे, विक्रमी मताधिक्यानं सुप्रियाताई सुळे विजयी होत आहे, विक्रमी मताधिक्यानं. मला सुनेत्रा सौ सुनेत्रा पवार यांची दया येते, त्यांच्याविषयी मला वाईट वाटतंय की त्यांच्या पतिराजांनी त्यांना बळीचा बकरा करण्याचा प्रयत्न केला एका गृहिणीला.
सुप्रियाताईचं काम आपण सगळ्यांना माहिती आहे काय. आणि महाराष्ट्रातल्या अशा अनेक मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष दारुण पराभवाच्या छायेत आहे. भारतीय जनता पक्षाचे अनेक विद्यमान खासदार हे तुम्हाला या वेळेला लोकसभेत दिसणार नाहीत, महाराष्ट्रातून म्हणतो. हे चित्र स्पष्ट आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे.
आणखी एक प्रतिष्ठेची लढाई आहे, नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत.
नारायण राणे यांच्या बाबतीत पराभवाचा चौकार मारला जाईल. तीन वेळा आम्ही त्यांचा पराभव केलेला आहे, कोकणातही केला आणि मुंबईतही केला. आता ते मोठ्या मैदानात उतरलेत लोकसभेच्या. ही कुस या कुस्तीत सुद्धा त्यांना चितपट केलं जाईल. विनायक राऊत हे पुन्हा एकदा लोकसभेत जातील. नरेंद्र मोदी येऊ द्या, अमित शहा येऊ द्या, महाराष्ट्राची जनता त्यांचं ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. दहा वर्ष टोप्या लावल्या तेवढ्या पुरे, आता या राज्याची जनता हे सहन करणार.
नरेंद्र मोदींचा विषय तुम्ही काढला. नरेंद्र मोदी मुंबईत सुद्धा आता बारा तारीख आणि सतरा तारखेला सतरा तारखेला रोड शो करतात.
मी असं ऐकलं की त्यांनी पेडर रोडला त्यांनी घर भाड्याने घेतलं.